अ, नमस्कार मंडळी, अ, मी गणेश जोशी पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या Amhi Bi Ghadlo या युट्यूब चॅनलमध्ये. आमच्या jadanghadanच्या मालिकेमध्ये या एपिसोडमध्ये आपण एक थोडासा वेगळा विषय घेऊन येत आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी आपण थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्या आपल्यासोबत आज आहेत मिसेस स्वाती फडणीस. अ, या ॲस्ट्रॉलॉजर आहेत, अ, ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासक आहेत आणि अ, आता त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात की अ, ज्योतिषशास्त्रासंबंधित आपले जे काही थोडेफार डाऊट्स असतात त्याच्याबद्दल आपण अ, त्यांच्याकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. अ, नमस्कार. अ,
नमस्कार.
आपल्याला अ, पहिला प्रश्न मला असा विचारायचा वाटतो की jyotishshastra हा जर तसं विचार करायला गेलं तर खूप मोठा विषय, गहन असा विषय तसं बघायला गेलं तर. तर मग ह्या ज्योतिषशास्त्राचा अ, आधुनिक युगामध्ये आता आपण जे म्हणतो की वैज्ञानिक युग खरं तर चालू आहे किंवा आता टेक्नॉलॉजीचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो, तर या काळाशी कसं सुसंगत असं ते अ, jyotishshastra अजूनही आहे, याबद्दल थोडं काही सांगाल का आम्हाला?
jyotishshastra म्हणजे ॲक्चुअली काही नवीन असं नाहीच आहे. आपण आता म्हणजे खूप सारे सायंटिस्ट नवीन-नवीन शोध काढतच असतात. पण आपल्याला माहीत नाही आपले जे अ, जुने आहेत ज्यांनी ॲक्चुअली jyotishshastra बनवलं, तर astrology हे एक अ, एस्ट्रॉनॉमिकल इव्हेंटच असतं. तर ह्याच्यामध्ये काय असतं, की वेगळे-वेगळे प्लॅनेट जसे-जसे मूव्ह करतात, त्या हिशोबाने तुमच्या मानसिक, शारीरिक तुम्हाला त्याचा काय फरक पडणार आहे त्या प्लॅनेटरी मूव्हमेंटचा, हे फक्त आहे. तर jyotish म्हणजे हे एक एक विज्ञानच आहे.
हम्म, हम्म.
फक्त काय ना, की आता आपण त्याला लॉजिकल बघायला लागलोय आणि आपण आता अ, त्याचे प्रूफ्स मागायला लागलोय. की काही आपण सांगितलं, की हां, तुम्ही हे, हे करा, रेमेडी ही करा. तर मग त्याचे प्रूफ्स आपण आजकाल विचारायला लागलोय.
हम्म.
जसं आता मी तुम्हाला एक अ, खूपच ईझी सांगते, की आपले आधीचे लोकं सूर्याला अर्घ द्यायचे, बरोबर?
हम्म.
पण मग मध्यमकाळी आपण हे सगळं बंद केलेलं आहे.
हम्म.
पण आम्ही जर कोणाचा सूर्य हा वीक असेल कुंडलीमध्ये, तर त्याला कॉन्फिडन्सचा प्रॉब्लेम होतो किंवा चार लोकांमध्ये बोलता येत नाही.
हम्म.
हे सगळे प्रॉब्लेम्स होतात म्हणून आम्ही त्याला सूर्याला अर्घ द्यायला सांगतो.
बर.
मग त्यांनी त्याचा कॉन्फिडन्स वाढतो. पण ह्याच्या मागे जर प्रत्येक गोष्टीच्या मागे ते आपण म्हणतो ना, की लॉजिक शोधायला लागलो, तर अजून विज्ञानाने एवढी तरक्की केली नाहीये, की ते सगळ्याच्या मागचं लॉजिक शोधू शकेल.
ओके.
पण तुम्ही एक पंधरा ते वीस दिवस सूर्याला अर्घ देऊन बघा, तुमचा कॉन्फिडन्स लेव्हल हा बूस्ट होणारच.
हम्म. अच्छा.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये असं नाहीये, की वैज्ञानिकांनी बिलकुलच काही काम नाही केलंय.
हम्म.
भरपूर त्यांनी इम्प्रूव्हमेंट केलेले आहेत आणि खूप साऱ्या गोष्टींच्या आपल्याकडे आहेत लॉजिकल रिझन्स. पण अजूनही विज्ञान जे आहे ते काही गोष्टींमध्ये शोध अजूनही करतंय.
हम्म. हम्म.
अजून आपल्याला सगळ्यांच्या लॉजिकल रिझन्स काढायला थोडा टाईम द्यावा लागेल त्यांनाही.
एक्झॅक्टली.
पण हां, आपल्या न्यू लाईफस्टाईलमध्ये आपण त्याला इन्कॉर्पोरेट नक्कीच करू शकतो.
हं. नक्की करू शकतो.
येस.
ओके. आणि मग आता jyotishshastra, आता आपण आधुनिक अ, युगाबद्दल जसं बोलतोय, तर या ज्योतिषशास्त्रामध्ये अ, अशा काही remedies आहेत का, की जे नॉर्मल आता डेली लाईफ जर रुटीन आता आपण जर बघितलं, तर अ, म्हणजे काही लोकांना शिफ्ट्समध्ये काम करावं लागतं.
करेक्ट.
अ, वेगवेगळ्या म्हणजे काही इश्यूज असतात. अ, तर त्यांना त्यांचं दैनंदिन जीवन सांभाळून इझिली काही अ, रेमेडिएट करता येईल असे काही remedies आहेत का याच्यामध्ये?
हो, हो. नक्की. आता जसं मी तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचं सांगितलं, तर सूर्याला अर्घ द्यायचा हा एक टाईम आहे, की तो पहाटे सूर्योदय होईल तेव्हाच द्यायचा आहे.
हं. हं. बरोबर.
आता माझ्याजवळ कोणी येऊ शकतं, की ज्याची बारा वाजतापर्यंत किंवा रात्री दोन वाजतापर्यंतची शिफ्ट असेल, तो म्हणेल, की मी मग पॉसिबल नाहीये किंवा शाळेत जाणारी पोरं आहेत, त्यांना सकाळी घाई असते.
करेक्ट. हो. एक्झॅक्टली.
मग ते झोपेमध्ये त्या सूर्याला अर्घ देतील आणि त्याला काही एक अर्थ होणार नाही.
हं. हं, हं.
मग ते त्याला कसं करायचं?
म्हणजे ते श्रद्धापूर्वक होणार नाही ते.
हां, करेक्ट.
हं.
ते श्रद्धापूर्वक होणार नाही. आणखीन मग तो काही पर्याय नाहीये, की हे करायचं.
हं.
मग आपण त्याच्यासाठी अजून काय करू शकतो? तर ठीक आहे, तुम्ही सूर्याला अर्घ देऊ नका. तुम्ही आपल्या अंगावरती काही एक छोटंसं सोन्याचं घालू घालू शकता ना.
हं.
सोनं हे सुद्धा सूर्याशीच कनेक्टेड आहे.
अच्छा.
तर तुम्ही बघितलं असेल, की आपल्या जुन्या काळी मुलं सुद्धा बिगबाली घालायचे, जे आता फॅशनमध्ये आहे पुन्हा.
हं, हं, हं.
पण ते काय होतं, ती ॲक्चुअली एक सूर्याची रेमेडीच होती.
ओके.
पण ते आता आपण भरपूर काही गोष्टी ज्या आहेत ना, त्या विसरलेलो आहे आणि आता आपल्याला असं वाटतं, की अरे ह्या सगळ्या जुन्या remedies होत्या.
हं.
त्या आता मला लाईफस्टाईलमध्ये पॉसिबल नाही. पण असं नाहीये.
<chuckles> हं.
त्याचे पर्याय सुद्धा आहेत. तर करू शकतो आपण भरपूर काही.
अच्छा. म्हणजे असे पण छोटे-छोटे काही उपाय असतात, की जे अ, आपण करू शकतो. म्हणजे जे आपल्याला जर आपल्या दैनंदिन जीवनशैलीमुळे नसतील जमत, तर आपण असे काही उपाय वेगळे त्याला पर्यायी म्हणून म्हणू शकतो.
हो, हो, हो. बिलकुल, बिलकुल, बिलकुल करू शकतो. आता जसं अ, म्हणजे मॅक्सिमम लोकांचं जर बघितलं जाय ना, तर आजकाल अँक्झायटी वगैरेचे फॉर एन एक्झाम्पल इश्यूज खूप असतात. तर मोस्टली हे इश्यू कोणामुळे असतात? तर ज्यांचा चंद्रमा वीक असतो किंवा ज्यांचे राहू केतू अ, वीक असले किंवा त्यांची पोझिशन चांगली नसली.
हं, हं.
पण आजकाल जर तुम्ही बघाल तर सगळीकडे इलेक्ट्रॉनिक आयटम्स आणखीन प्लास्टिक हेच यूज होतंय.
हं. हो, हो.
आधीच्या काळी जर तुम्ही बघाल तर लोकं सोन्या आणि चांदीच्या ग्लासामध्ये पाणी प्यायचे.
हं.
आता आपण प्लास्टिकच्या ग्लासांमध्ये पाणी पितो.
<chuckles>
प्लास्टिकच्या बॉटल्स नवीन आल्या मार्केटमध्ये, की आपण त्या कॅरी करतो, की मावा माझ्या ऑफिसमध्ये किंवा मला स्कूलमध्ये नवीन बॉटल हवी आहे आणि ती प्लास्टिकची असते.
<chuckles> हं.
ह्या सगळ्या ज्या आपण खूप सारे चेंजेस केलेले आहेत लाईफस्टाईलमध्ये, त्यांनी पण आपल्याला अ, ह्या सगळ्या ज्या आहेत तर त्या रेमेडी उलट पडतायत. कारण आधी आपण remedies करत होतो.
अच्छा. हं, हं, हं.
सोन्या चांदीच्या ग्लासांमध्ये पाणी पित होतो. ते नाही पण स्टीलच्या ग्लासामध्ये पाणी पित होतो. आता ते आपण प्लास्टिकमध्ये चेंज केले.
ओके.
तर आपण आपल्या जीवनामध्ये राहू आणि केतूला welcome केलेलं आहे.
हं. ओह!
तर राहू केतूचा इम्पॅक्ट आपल्या इथे जास्ती होतोय आजकाल. त्यामुळे काय ना, की आपण लाईफस्टाईल चेंज केली आहे. ॲक्चुअली आपला मेन प्रॉब्लेम तोच आहे. जुनी लाईफस्टाईल खरं तर चांगली होती.
हं.
अच्छा. म्हणजे अ, खरं तर जी जुनी लाईफस्टाईल होती, ती जर का पुन्हा एकदा आपल्याला तसं थोडंसं, थोडं अगदी सगळं तर नाही करता येणार आपल्याला, पण जे काही थोडंफार त्यातलं आहे, ते पुन्हा एकदा आपल्याला अ, आपल्या आयुष्यात आपण राबवायला सुरू सुरू केलं, तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
थोडं. हां, हां. Yes, yes, yes. एकदम पॉझिटिव्ह बेनिफिट होईल. आणखीन आता इलेक्ट्रॉनिक आयटम आपल्या घरात पडीक असतात. म्हणजे आपल्या चारी बाजूला नुसते केतूच केतू आहे.
हो.
आणि त्याच्यातनं सगळे इलेक्ट्रॉनिक आयटम काय चांगल्या वर्किंग कंडिशनमध्ये आहे किंवा आपण युज करतोय असे नाहीये. तर जे युज नाही करत आहे ते आपण डंप करून ठेवतो.
हं, हं. हं.
म्हणजे काय आपण केतूला आपल्या बरोबर ठेवतो. ये थांब बाबा.
हो.
मग तो आपल्याला शांत बसू देत नाही. तो आपलं डोकं चालू देत नाही.
हं.
हा आपला मेन प्रॉब्लेम आहे. आपण एकदा काय असतो वस्तूंशी सुद्धा खूप कनेक्ट होतो, की ही वस्तू मला may be after four years, three years लागेल.
अच्छा. कनेक्ट होतो. हं. हं, हं, हं.
अरे, पण ते तीन वर्ष तुमच्या इथे पडून आहे.
पडून राहणार.
त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला होतोच आहे ना. तीन वर्षानंतर लागेल त्याचीही काही गॅरंटी नाही आणखी.
ओके. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण एक्स्ट्रा कर करून घेतल्यात ना आजकाल, त्या खरं तर करायला नको.
खरं आहे. हं.
आणि हेच पुन्हा आपण इम्प्लिमेंट करायला हवं आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंज.
अच्छा. हं, हं.
आणि हे काही खूप मोठे चेंजेस नाहीये. आपण त्या त्यांनाच चेंज करून आताची लाईफस्टाईल जगतोय. त्यामुळे पुन्हा बेस बेसिक वरती जाणं हे आपल्यासाठी तेवढं काही डिफिकल्ट नाहीये. पण डेफिनेटली करू शकतो भरपूर काही गोष्टी.
ओके. अ, खूपच अ, अ, छान अशा शब्दात तुम्ही अ, सांगितलत आता, की अ, कसं लाईफस्टाईलनी म्हणजे नवीन जी लाईफस्टाईल जी येते त्याच्याने कसा फरक पडतो आणि कसं बंद इलेक्ट्रॉनिक्स म्हणा किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स आपण जे वापरतो त्याच्याने कसा परिणाम होतो हेही तुम्ही फार छान सांगितलत.
हो.
अ, तर आता माझा थोडासा वेगळा प्रश्न आहे. अ, प्रश्न असा आहे की अ, विवाहाच्या वेळेला अ, लग्न ठरवताना जर पत्रिका नाही बघितली गेली, तर आणि मग तसंच लग्न जुळवलं गेलं, तर त्याचा इम्पॅक्ट नंतर काही जाणवू शकतो का? आणि अ, जर तसं झालं, तर मग त्याला काही remedies आहेत का?
ओके. तर असं नाहीये की अगदी आपल्या इथे सगळे अ, लोकांची लग्न जी आहेत ती पत्रिका जुळवूनच होतात. इथे भरपूर लग्न आहेत, जी पत्रिका न जुळवता झालेली आहे आणि ती वर्षानुवर्ष चांगली चाललेली आहे.
हं. बरोबर.
आता जुनी जी पद्धती होती पत्रिका जुळवायची त्याच्यामध्ये काय होतं, की काही पॉइंट्स होते जसं की नाडी म्हणा, गण म्हणा, हे असे पॉइंट्स होते.
हं.
ते ते पॉइंट्स कॅल्क्युलेट व्हायचे.
हं.
आणखीन मग निघायचं की छत्तीस गुण मिळतात आहे, सत्तावीस गुण मिळतात आहे.
ओके.
मग ते असं होतं की अठराहून जास्ती गुण मिळाले की हां, ठीक आहे करू शकतो.
हं. हं, हं.
अगदी बत्तीसच्या वरती मिळाले तर मग वाह, वाह! खूपच चांगलं आहे. पण असं नाहीये की त्याच्यानंतर सुद्धा तुमचं लग्न चांगलंच चालणार आहे.
खूपच छान. हं.
त्याच्यानंतर सुद्धा प्रॉब्लेम्स येतात. तर आता आम्ही लोकं काय करतो, की फक्त तेवढे ते पॉइंट्स जुळवून आणखीन हां, तुम्ही लग्न करा, हे बघत नाही.
हं.
कारण तेव्हाची लाईफस्टाईल सुद्धा वेगळी होती. आता फिमेल सगळ्या जॉब करतात, करेक्ट?
हं.
न्यूक्लिअर फॅमिलीज आहेत, त्यामुळे पोरबाळांना सांभाळायचं कसं, हे सगळे सुद्धा आजकालचे चॅलेंजेस आहेत.
हं. बरोबर आहे.
तर फक्त ते गुण जुळतात आहे म्हणून तुम्ही लग्न करा किंवा तुम्ही लग्न करू नका हे असं आम्ही म्हणत नाही.
हो. हं.
तर आम्ही काय करतो की अजून पण काही गोष्टी ज्या आहेत ना त्या जुळवून घेतो. फॉर एन एक्झाम्पल की नवरा म्हणजे एक मुलगा आणखी मुलगीची पत्रिका आली तर त्याच्यामध्ये त्यांचे फायनान्सेस कसे आहेत, काय दोघांचेच फायनान्सेस खराब आहे, दोघांनाच पैशाचा त्रास होणार आहे, किंवा आता लग्न झालं की मग आपल्याबरोबर दोन्ही बाजूच्या फॅमिलीज जुळतात, तर मग अशी कोणची परिस्थिती आता नाही बनत आहे की आता आपण बघतोच आहे की खूप सारे आपल्या इथे सुसाईड आणि भरपूर केसेस होत आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं.
तर काय अशी काही सिच्युएशन बनतीये जिथे लिटिगेशन केसेस होऊ शकतात किंवा कोणत्याही एका बाजूच्या फॅमिलीमुळे काही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यानंतर येतं की पोरं होणार, मग त्यांचा सांभाळ, तर काय प्रेग्नन्सी आणखीन ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तर हे सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
हं. हं.
आता प्रॉब्लेम आहे म्हणून लग्न करायचं नाही असं पण नाही.
हं.
तर प्रॉब्लेम आहे तर मग त्याला कोणत्या लेवलपर्यंत आपण करेक्ट करू शकतो. मग त्या दोघांमधनं एकाचं खूप चांगलं असेल आणि एकाच्या ह्याच्यात थोडा प्रॉब्लेम असेल तर मग ते बॅलन्स होऊन जातं, किंवा मग कोणत्या remedies आपण करू शकतो.
ओके. हं. हं.
तर मग कसं आहे की लग्न झाल्यानंतर त्या remedies सुरू करणं म्हणजे मग it's too late.
हं. Okay.
Correct. त्या remedies सुद्धा टाइमशीर सुरू केल्या पाहिजे.
बरोबर, हो.
तर त्या काय करतो आम्ही remedies, मग लग्न जसं जुळलं वगैरे की आम्ही त्यांना सांगतो की हे हे रेमेडी तुम्ही करणं सुरू करा. म्हणजे जर इन केस तुम्हाला पोरं होण्यात काही प्रॉब्लेम असेल तर अजून पोर होईल दोन तीन वर्षानंतर, तेव्हापर्यंत त्या रेमेडीचा असर होईल.
हं, हं. हं. अच्छा.
कारण हे म्हणायला खूप इझी असतं की तुम्ही रेमेडी करा आणि एकवीस दिवसामध्ये फरक मिळेल, पण तसं खरं तर काहीच नसतं.
हं, हं, हं. ओके.
रेमेडीजला पण टाइम द्यावा लागतो.
हं.
तुम्ही विचार करा ना, इंजिनिअरिंग तुमची लगेच होते का? नाही, टाइम द्यावा लागतो ना.
टाईम द्यावा लागतो.
तर तसंच रेमेडीजचं पण असतं. जी गोष्ट तुम्ही करत आला आहे त्याचा इफेक्ट तुम्हाला थोड्या टाइम नंतर कळेल.
हं.
आता जो तुम्ही मला प्रश्न विचारला की मग जे कुंडली जुळत जुळवलेली नसते आणखीन तरीही त्यांची लग्न जुळतात, तर इन शॉर्ट म्हणजे हे की कुठे ना कुठे त्यांची कुंडली जुळलेली असेलच म्हणून त्यांचं चाललंय.
हं. हं.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण असे प्रॉब्लेम्स होतात हा की म्हणजे हसबंड आणखीन वाईफ कुंडली जुळलेली नाहीये, लग्न झालंय पण बरोबर राहतायत, पण it doesn't मीन की ते हॅपीली राहतात आहे.
हं. हं.
आजकाल सोसायटीच्या प्रेशरमुळे किंवा त्यांचे काही असतील म्हणतात ना, जसं पोरं झालेले आहेत तर त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, त्यामुळे सुद्धा बरोबर राहतात.
ओके. हं, हं.
तर जेव्हापर्यंत तुम्ही त्यांच्या ऍक्च्युअल रिझन पर्यंत पोहोचत नाही तेव्हापर्यंत तुम्ही हे नाही सांगू शकत की ते हॅपीली मॅरिड आहेत की नाहीये.
ओके.
पण हा, कुंडली जुळवून केलं तर आपल्याला एक म्हणतो ना की प्रॉब्लेमच्या समोर जायसाठी काय काय आपल्याला करावं लागेल हे एक आपल्याला मिळून जातं की हा चला ठीक आहे, तर मला हे हे करायचं किंवा माझ्यासमोर हे प्रॉब्लेम्स येणार आहे, so I should be prepare.
हं. हं.
तर हे एक आपण करू शकतो.
अच्छा. म्हणजे असं देखील म्हणजे अ, त्याचा वेगळा एक अँगल आहे.
हो, हो, हो.
हं, हं, हं. ओके. मग अ, आता अत्याधुनिक अ, तंत्रज्ञान जे आहे त्याचा वापर करून अ, आपण अ, कुंडली जुळवणं म्हणा किंवा याचा आपण बऱ्या बऱ्याच ठिकाणी वापर होताना बघतो. मग तो कितपत योग्य आहे आणि तो आत्ता अ, म्हणजे अ, जे पूर्वी तंत्रज्ञान किंवा पूर्वी जे गणित वापरलं जायचं कुंडली जुळवण्यासाठी ते गणित आणि आत्ताचं आधुनिक तंत्रज्ञान असं जे वापरून कुंडली जुळवणे ह्यामध्ये काही फरक आहे की अ, म्हणजे कसं आहे ते?
हं, हं. नाही, तर आ आधी जी कुंडली जुळवली जात होती ती फक्त अ, तुमचे ते पॉइंट्स मिळून की कुंडली जुळते तेव त्याच्यावरतीच मिळवली जात होती.
हं.
पण आता काय होतं, आता ज्या ॲप्लिकेशन्स वगैरे पण आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला तेवढंच मिळतं.
हं.
पण जेव्हा तुम्ही पर्सनलाइज हे करता, तेव्हा त्या दोघांची कुंडली मिळून आणखीन मग बाकी सगळ्या गोष्टी पण बघितल्या जातात, की एक-एक हाऊसमध्ये काय-काय इम्पॅक्ट आहे.
हो. हं, हं.
मग त्या सगळ्यांचं डीप स्टडी केलं जातं आणि मग त्या लोकांना जर काही रेमेडीची गरज असेल, तर मग ती त्यांना लग्नाच्या आधीपासूनच करायला लावली जाते.
अच्छा.
हा एक बेनिफिट आपल्याला मिळतो.
हं.
आणि अ, दुसरं कसं झालंय, की आधी आपण जेव्हा सगळं करायचो, तेव्हा आपल्याला भरपूर काही गोष्टी पंचांग उघडून आणि कॅल्क्युलेट हातानी वगैरे कर करायला लागायचे.
हं.
काही गोष्टी डेफिनेटली आता त्यामुळे ईझी झालेल्या आहेत, की फटाफट कॅल्क्युलेशन्स होऊन जातात.
बरोबर. हं.
तर तुम्हाला रिझल्ट जो काही मिळणार आहे आता मे बी आधी कोणी खूपच चांगलं कुंडली बघणारा असेल, तर तो तुम्हाला लगेच सांगेल पण. पण मग तुम्हाला आणि त्याचा टाईम तुमचा टाईम जुळला पाहिजे.
हं, हं.
तर हे ह्यानी काय होतं, की फटाफट कॅल्क्युलेशन्स होऊन जातात आणि तुम्ही लगेच सांगू शकता, की ठीक आहे, हे, हे प्रॉब्लेम्स आहेत.
अच्छा. हं. म्हणजे तेवढी एक हेल्प होते टेक्नॉलॉजीमुळे.
हां, हां, हां.
हं.
हे, हे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्ही हे, हे सुरू करा. So तो प्रॉब्लेम नलिफाय होईल ॲट लीस्ट.
okay. हं, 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 हं. म्हणजे असा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण करून घेऊन थोडंसं अ, अजून जास्त चांगल्या प्रकारे अ, ते अ, कुंडली पाहणं म्हणा किंवा जुळवणं म्हणा हे करू शकतो याचा अर्थ.
बिलकुल, बिलकुल. हो, हो, हो. बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
ओके. अ, आणि मग तसंच अ, तुम्ही आता मग अ, अत्याधुनिक अ, काही अ, काय म्हणतात remedies त्याच्या थ्रू अ, हे अ, सुचवता काही?
आम्ही remedies सुचवतो तर सही, ते तर एक आहेच. पण दुसरं इथे मला हे मांडणं जास्ती म्हणजे काय म्हणतात ना, की पॉइंटशीर वाटतं, की जसं आधीच्या काळामध्ये कसं होतं, की फॉर एन एक्झाम्पल कोणाला सांगितलं, की तुमचा सोशल स्टेटस जो आहे तो खूप चांगला होईल.
हं, हं. हं.
तर त्यांच्या डोक्यामध्ये नेहमी हे बसायचं, की ओके म्हणजे माझा मुलगा किंवा मुलगी आयदर नेता होणार किंवा मूव्हीजमध्ये जाणार किंवा सीरियल्समध्ये जाणार.
हं. हं.
म्हणजे हे खूप अ, काय म्हणतात ना, खूप अ, म्हणजे बो बोटांवरती मोजू शकत होतो, की ते आपल्या डोक्यात विचार यायचं.
ठरलेलं असं काहीतरी असतं. हं, हं.
पण आधुनिकतामध्ये काय झालंय, की आम्ही जेव्हा लोकांना सांगतो, लोकांना कन्सल्टेशन देतो, तेव्हा त्यांना हे सांगू शकतो, की बाबा तुझा मुलगा किंवा मुलगी तुमचा सोशल स्टेटस चांगला होणार आहे.
हं.
पण हे हेच होईल असं नाहीये.
हं.
आता खूप काही गोष्टी आहेत. आता एआयमध्ये आहे, आजकाल पॉडकास्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप फेम मिळतो.
बरेच ऑप्शन्स आहेत. हं. हं.
त्याच्यानंतर आजकाल इन्फ्लुएन्सर्स आहेत, ज्यांच्यामध्ये खूप फेम तुम्हाला मिळतो.
हं.
ट्रॅव्हलर्स आहेत, ब्लॉगर्स आहेत. तर आता काय आहे ना, की तुमचे विचार करण्याची क्षमता जी आहे, एवढी वाढलेली आहे, एवढे वेज वाढलेले आहेत, की फक्त फेमस म्हणजे तो फिल्म स्टार, नेता एवढं नसतो, पण भरपूर असतात.
हं. ओके.
तर आम्ही काय त्यांना काय सांगतो ना, की तुम्ही हा एक विचार नका करू, की तो फिल्म स्टार होणार आहे किंवा तो नेता होणार आहे. बट हे, हे पण आहेत तुमच्याकडे वेज.
हं.
ह्याच्यामधनं पण तुम्ही काहीतरी करवा त्याला.
हं.
आजकाल पोएट्स किती फेमस आहे, आजकाल रायटर्स किती फेमस आहेत.
खूप काही आहेत. हो.
तर हे सगळे पण तुमचे ओपन राहू द्या. तर हा एक मेन मुद्दा तर आहेच. बाकी रेमेडी जर तुम्ही म्हणा तर हो, आधुनिक तरीक्याने अजून त्यांना काय रेमेडी देता येतील, ज्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये त्यांना पॉसिबल आहे इन्क्लूड करणं, ते आम्ही मॅक्सिमम ट्राय करतो की करू शकू.
हं, हं. अच्छा. ओके. आता त्या निमित्ताने आपल्याला आता हे कळलं, की काही सोप्या remedies पण करता येतात आणि त्या अ, तुम्ही लोकांना सुचवता देखील. म्हणजे जे अ, पूर्वीच्या काळी अ, खूप जास्त अ, मोठ्या प्रमाणात काहीतरी खर्च करून जे करायला लागायचं, तर त्याच्याऐवजी काही छोट्या remedies पण करता येतात आणि त्याच्या थ्रू आपल्याला अ, जो रिझल्ट पाहिजे तो ॲक्चुअली आपण मिळवू शकतो.
हो. येस.
ओके. सो खूप छान वाटलं तुमच्याशी अ, बोलून अ, या विषयावर. मुळात jyotishshastra हा विषय असा आहे, की अ, ह्याच्यावर जितकं बोलू तेवढं कमी आहे. पण आपण अ, थोडंसं जेवढं अ, वेळेची मर्यादा लक्षात घेऊन आपण जेवढं शक्य आहे तेवढा तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
कमी आहे. नक्की.
अ, पुढच्या वेळेस जर शक्य झालं तर नक्कीच आपण अ, असं आणखीन काही त्यात अ, विषय असेल तर नक्कीच त्याच्यावरती चर्चा करूयात.
हो, हो. नक्की.
तर खूप अ, छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि अ, आमच्या दर्शकांना न- देखील ते नक्कीच आवडेल आणि दर्शकांना मी देखील विनंती करतो, की जर तुमच्या मनात काही विषय असतील, काही शंका असतील तर अ, नक्की तुम्ही अप्रोच करू शकता आणि त्याचं अ, काय म्हणजे जे काही शंका असतील त्याचं निरसन नक्की होऊ शकेल याच्यातून.
बिलकुल, बिलकुल.
अ, आपले आपले खूप खूप मनापासून आभार. तुम्ही आमच्या पॉडकास्टसाठी अ, तुमचा मोलाचा वेळ जो आहे त्यात थोडासा वेळ काढून आम्हाला दिलात, <laughs> त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. अरे नाही, बिलकुल. धन्यवाद आपले पण.
आणि Amhi Bi Ghadlo या आमच्या चॅनलकडून तुमच्या पुढच्या अ, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.